नमस्कार, मी गणेश पारडे आणि तुम्ही पाहत आहात जागृत महाराष्ट्र. चला तर पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मालवणीमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मालवणीमध्ये शिवा कॉटेज नागेश्वर सोसायटीमध्ये दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना चार एप्रिल रोजी दुपारी घडली असून दोन हजार अठरा साली विकत घेतलेल्या घरावरून हा वाद पेटला आणि तो थेट हाणामारीपर्यंत पोहोचला. मालवणी पोलिसांकडून माहितीनुसार या वादामध्ये नामेश शिमला ग्रॅसिओस आणि आराधना महाजन यांच्या थेट झटापट झाली. या हाणामारीचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले असून त्यामध्ये दोघींची मारामारी स्पष्ट दिसत आहे. विशेष म्हणजे शिमला ग्रॅसिओस आणि आराधना महाजन यांच्यावर घाणेरडे आरोप केल्यामुळे वातावरण अधिक तापले आणि वाद विकोपाला गेला. घटनेचा पुढील तपास मालवणी पोलिसांकडून सदर घटनेवर कलम एकोणऐंशी, एकशे अठरा एक, तीनशे बत्तीस सी, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा एवढा गंभीर असून देखील या गुन्ह्याची नोंद केली नाही, त्यामुळे तक्रारदारांनी नाराजगी व्यक्त केली आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.